साडेतीन पीठापैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी माता गडावरील रोपवे संचालकांचे मनमानी व अतिक्रमण वादाच्या भोवऱ्यात नाशिक जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच पालकमंत्री दादा भुसे या जिल्ह्यातील मंत्री असताना सुद्धा नाशिक जिल्हा बांधकाम विभागाचे मनमानी व धार्मिक स्थळांवरती खाजगी व्यवसायाने केले अतिक्रमण कोणाच्या कृपा आशीर्वादाने केले जात आहे, असे महाराष्ट्रातील सप्तशृंगी मातेचे भाविक व छावा संघटनेमार्फत कळवण बांधकाम विभागाला विचारले जात आहे. तसेच रोपे वाहतुकीसाठी व अवाजवी भाड्या आकारणी शासकीय नियमानुसार का केली जात नाही? त्याच्यातही सरकारी प्लॅननुसार बारा शॉप असताना अतिरिक्त शॉप बांधून तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अनियमित कामकाज केले जात आहे. तसेच शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीनुसार अपंग व दिव्यांग व्यक्तीसाठी व्यावसायिक शॉप उपलब्ध करून बंधनकारक असताना सुद्धा त्यांच्यावर तेही अन्याय केला जात आहे. यातून मिळणारे भाडे सप्तशृंगी ग्रामपंचायतीला की खाजगी व्यक्तीच्या खिशात टाकले जाते, याचीही संपूर्ण चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी छावा संघटनेमार्फत संगीता मुरकुटे, शिवछावा संघटना किरण पिंगळे आदींनी गुरुपक्षाने क्लिअर रोपे ट्रॉली संचालक तसेच महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली आहे. नेम नियमबाहेर गेल केलेले बांधकाम शॉप्स यांच्यावर कधी कारवाई केली जाणार, याचंही लेखी उत्तर उपोषणास बसलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे.
जे आमरण उपोषण आहे हे शिव छा छावा संघटनाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. काय सांगाल?
अ, मी शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे. अ, आम्ही अ, सप्तशृंगी गडावर असलं जे काही सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिक्युलर रोपवे मॉल आहे त्यांच्या विरोधात व सप्त अ, बांध सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील जे अधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात अगोदरच अ, कळवण येथे त्यांच्या कार्यालयासमोर दहा सहा दोन हजार चोवीसला आमरण उपोषणाला याच विषयासंदर्भात बसलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुमची कारवाई आम्ही महिन्या दीड महिन्याच्या आत महिन्याच्या आत, तर मी त्यांना महिन्याची कालावधी दिली होती की महिन्यात मला का करून द्या, पण त्यांनी कुठलीही कारवाई या विषयांवर केली नाही. सप्तशृंगी गडावर रोपवे मॉलमध्ये चाललेला जो काही भ्रष्टाचार आहे किंवा भाविकांची जी फसवणूक आहे, रोपवे दर कमी करावा किंवा तिथे असलेलं अतिक्रमण, अशा अनेक समस्या व अनेक कारणास्तव मी आमरण उपोषणाला तिथेही बसले होते आणि आजपर्यंत कुठलीही कारवाई त्या प्रशासनाने केली नाही. नाईलाजच तो लेखी आश्वासनाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांनी अ, हे न करता अ, कारवाई आजपर्यंत केली नाही. त्यामुळे मला आज नाईलाजास्तव इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणे भाग पडले आहे व मी माझ्या निर्णयावर आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहणार. जोपर्यंत रोपवेचा दर कमी होत नाही, तिथलं अतिक्रमण कमी होत नाही आणि जे काही सरकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांचे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे एकशे सहासष्ट कलम खाली.
कारण जर जनता त्यांच्याकडे न्याय मागायला जाते, मी चार दिवस आमरण उपोषण केले असता त्यांनी मला डुंकून सुद्धा बघितलं नाही. नंतर शेवटच्या दिवशी येऊन लेखी आश्वासन देऊन सुद्धा कारवाई केली नाही. ते एकदम घृणा म्हणजे एकदम खालच्या दर्जाचं वागणं त्यांनी मला दिलं. आणि नाईलाज असो, मी पण जनतेसाठीच लढत आहे. कारण जर मी मुंबईला जाण्यासाठी मला चार तासाचे मी नव्वद रुपये देते रेल्वेचे, तिथं फक्त दोन मिनिटाचं काम आहे तरी एकशे वीस रुपये दर घेतला जातो आणि अंध अपंग लोकांकडून सुद्धा पावती घेतली जाते, तर त्यांच्याकडून घेऊ नये. अशा माझ्या अनेक काही मागण्या आहेत. ते निवेदन मी आपल्याकडं सुपूर्द करत आहे. त्याप्रमाणे माझ्या मागण्यांसाठी मी ठाम आहे. माझ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत व पूर्ण कारवाई होईपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, हे माझं ठाम आणि ठाम निर्णय आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवछावा.